रात्रीचा लांबचा प्रवास म्हणजे प्रत्येकाला आवडणारा आणि तेही कोकणात जाताना थंडीच्या दिवसात आणि तेही एसटीतून, म्हणजेच आपल्या लालपरीच्या सहवासात प्रत्येकाला आनंद देऊन जाणारा. पण अशाच रात्रीच्या प्रवासात घडणारे असे बरेच किस्से, अशा बऱ्याच घटना तुम्ही ऐकलेही असतील. साल 2008मध्ये आमच्यासोबत घडलेली एक भयंकर घटना. माझं नाव सुरेश भोसले आणि मी एक ST conductor आहे आणि माझा सवंगडी ST चालक राजेश म्हात्रे. त्या रात्री मुंबई ते संगमेश्वरला जाताना प्रवासादरम्यान मध्येच रस्त्यात ST अचानक बंद पडली आणि माझ्यासोबत जो विचित्र प्रकार घडला त्यामुळे मला जाणवले की आजही या जगात भूतांचं अस्तित्व आहे ते. डिसेंबरचा महिना आणि अंगाला झोंबणारी ती कडाक्याची थंडी. नेहमीप्रमाणे माझी व ST चालक राजेश म्हात्रेची रात्रपाळी होती. ST बस प्रवाशांनी चांगलीच भरली होती. काही क्षण चहाचा घोट घेतल्यानंतर आम्ही दोघे बसमध्ये आलो. मी बसची घंटी वाजवली तशी राजेशने ती बस व्यवस्थितपणे डेपोबाहेर काढली आणि मी प्रवाशांची तिकिटे काढू लागलो. थंडीच्या प्रभावामुळे प्रवाशांनी बसच्या खिडक्या बंद ठेवल्या होत्या. प्रवाशांची तिकिटे काढल्यानंतर मी बसमधील लाईट्स बंद केली आणि आपल्या सीटवर जाऊन बसलो. काही क्षण ST चालक रमेशसोबत मी गप्पा मारत बसलो. रात्र गडद होत होती. रस्त्यांवर वाहनांची वर्दळ आता क्वचितच दिसत होती आणि एक एक करत ST बसमधील ते प्रवासी आपापल्या स्थानकावर उतरत होते आणि आता जेमतेम 8 ते 10 प्रवासी बसमध्ये बसले होते आणि तेव्हाच खडखड असा आवाज करत काहीसे हादरे देत ती बस अचानक मध्येच बंद पडली. बस चालक राजेशने वारंवार बस चालू करण्याचा प्रयत्न केला, पण बस चालूच होत नव्हती. म्हणून आम्ही दोघे, मी आणि ST चालक राजेश म्हात्रे, बसमधून खाली उतरलो. थंडीची तीव्रता बरीच जाणवत होती. सगळीकडे मिठ्ठ काळोख पसरला होता आणि रात किड्यांचा तो किरकिर आवाज अतिशय भयंकरच जाणवत होता.
आपापली टॉर्च हातात घेऊन आम्ही दोघे बसचा आढावा घेऊ लागलो. नक्की बसला काय झाले ते. कदाचित काहीतरी तांत्रिक बिघाडामुळे ही बस बंद पडली असावी असा तर्क आम्ही लावला. ST बिघडली याची तक्रार करण्यासाठी आम्ही वारंवार फोन लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण फोनला रेंजच मिळत नव्हती. बराच वेळ बस जागेवरच थांबली होती. प्रवासीही आता वैतागले होते, म्हणून त्यांनी तसे आम्हाला विचारले की बसला नक्की काय झाले ते आणि ती कधी सुरू होईल ते. बहुतेक काही तांत्रिक बिघाडामुळे बस बंद पडली असावी. फोनला रेंज नाही म्हणून आम्ही तक्रारही करू शकत नाही. जोपर्यंत मदत मिळत नाही तोवर इथे थांबण्याखेरीज काहीच पर्याय नाही. ज्यांना थांबायचे आहे त्यांनी थांबा, ज्यांना जायची घाई असेल त्यांनी पुढे जाण्यासाठी आपापला पर्याय निवडा, असे मी त्या प्रवाशांना म्हणालो. काहीसे कुजबूज करत वैतागत ते प्रवासी शेवटी नाईलाजाने बसमधून निघून गेले. ते जे काही 8-10 प्रवासी होते त्यांचे तिकिटांचे पैसेही मी परत केले. आता त्या बसमध्ये मी आणि बसचालक राजेशच होतो. काय करावे हे आम्हा दोघांना आता कळतच नव्हते. बसची हेडलाईट्स व बसमधील लाईट्सही बंद पडल्या होत्या. त्यामुळे प्रचंड काळोख दिसत होता सगळीकडे. त्यामुळे क्वचितच काहीशी भीती वाटणे साहजिकच होते. आम्हा दोघांच्या हातात टॉर्च होती आणि तेवढा तो काय त्याचाच प्रकाशाचा आधार होता आम्हाला. आम्ही दोघे बसमध्ये चढलो. बसचे दार व्यवस्थित लावून घेतले आणि तेवढ्यात समोरून तीव्र प्रकाश आमच्या बसवर पडला. आम्ही दोघांनी लगेच समोर पाहिले. एखादे टू व्हीलर त्याच रस्त्याने आमच्या दिशेने येताना आम्हाला दिसले. आम्ही लगेच बसमधून उतरलो आणि हातवारे करत त्याला थांबण्याचा इशारा करू लागलो. तशी ती टू व्हीलर आमच्याजवळ येऊन थांबली. दादा, बराच वेळ बस बंद पडल्याने आम्ही दोघे इथेच अडकून राहिलोय. इतका वेळ झाला पण एकही वाहन इथून जाताना दिसले नाही. तक्रार करण्यासाठी फोन लावण्याचा प्रयत्न केला पण फोनला इथे रेंजच मिळत नाही. जवळपास तुमच्या माहितीतला एखादा मेकॅनिक असेल तर तुमचे लई उपकार होतील, असे ST चालक रमेश त्या व्यक्तीला म्हणाला. काही अंतरावर माझे गाव लागते आणि त्या अगोदर रस्त्याच्या आतल्या बाजूला एक छोटेसे गॅरेज आहे. मी तुम्हाला तिथे सोडतो आणि तिथून पुढे माझ्या गावी निघून जाईन, असे तो टू व्हीलरवाला व्यक्ती म्हणाला.
ST चालक रमेश म्हात्रे त्या व्यक्तीच्या टू व्हीलरवर बसून मेकॅनिकला आणायला गेला आणि मी बसचे दार व्यवस्थित लावून बसमध्ये होतो. मी झोपण्याचा प्रयत्न करत होतो. आजूबाजूला बराच काळोख होता आणि त्यातच दूरवरून येणाऱ्या जंगली प्राण्यांचा तो विचित्र आवाज ऐकून माझी टरकलीच होती. साहजिकच कोणाचीही टरकली असती. अशा एकट्याने राहणे आणि तेही अशा ठिकाणी जेवढे वाटते तेवढे सोपे नाही. रमेशची वाट पाहता पाहता माझा डोळा कधी लागला मला कळलेच नाही. पण जेव्हा कोणीतरी माझं नाव घेत बसच्या दारावर वारंवार हातांचा थापा मारत होता तेव्हा मला जाग आली आणि मी तो आवाज लगेच ओळखला. तो रमेशचाच आवाज होता. मी तसाच उठलो. हातातील टॉर्च बाहेर भिरकावली. बाहेर रमेश उभा होता. मी लगेच बसचे दार उघडले. रमेश मला म्हणाला, अरे थंडी बरीच आहे आणि आता रात्रही बरीच झाली आहे, त्यामुळे तो मेकॅनिक सकाळीच येईल. आपले इथे राहणे बरे नाही. त्याच्या गॅरेजच्या बाजूला एका घरात आपली राहण्याची सोय केली आहे त्याने. आपण आजची रात्र तेथेच राहू आणि सकाळी त्याच्याचबरोबर इथे पुन्हा येऊ. या खालच्या वाटेवरून चालत 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर ते गॅरेज आहे. मी बसचे दार व्यवस्थित लावून घेतले व मी राजेशच्या पाठोपाठ चालत त्या पायवाटेवरून पुढे पुढे चालत होतो. राजेशला रस्ता माहीत होता म्हणून तो पुढे पुढे भराभर चालत होता आणि मी त्याला फॉलो करत होतो. आणि तेवढ्यातच माझ्या मोबाईलची रिंग वाजली. मोबाईलवर राजेशचे नाव पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण मी आता ज्याच्या पाठोपाठ चालत आहे तो राजेश आहे आणि फोनवर सुद्धा राजेश. हे कसं काय शक्य आहे? हा काय विचित्र प्रकार आहे. म्हणून मी फोन रिसीव्ह केला. अरे सुरेश, कुठे आहेस तू? मी मेकॅनिकला घेऊन आलो आहे. तू बसमध्ये दिसला नाही म्हणून तुला फोन केला, असे सुरेश त्या फोनवरून मला म्हणाला. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जर राजेश बसजवळ त्या मेकॅनिकसोबत आहे तर मग राजेश समजून मी ज्या व्यक्तीसोबत इथपर्यंत आलो आहे ती व्यक्ती कोण आहे? हा विचार येताच मी लगेच थांबलो, कारण मी समजून गेलो की हा काहीतरी भूताटकीचाच प्रकार आहे ते. मी समोर पाहिले. राजेशसारखी दिसणारी ती व्यक्ती आता एका स्मशानाजवळ थांबली होती. त्या व्यक्तीने वळून माझ्याकडे पाहिले. ती राजेशसारखी दिसणारी व्यक्ती आता एकदम भयानक जाणवत होती मला.
मी लगेच सावध झालो. मी समजून गेलो, कदाचित त्या व्यक्तीचे भूत मला त्या स्मशानात नेण्याचा प्रयत्न करत होती. मी त्याला पाहूनच प्रचंड घाबरलो होतो आणि लगेच तेथून ढूम ठोकली आणि आपल्या बसच्या दिशेने धाव घेतली. त्या व्यक्तीचे भूत देखील माझ्या पाठोपाठच होते. बस जवळ पोहोचताच मी राजेशला व त्या मेकॅनिकला, जो बस दुरुस्त करत होता, त्या दोघांना घेऊन बसमध्ये चढलो. लगेच बसचे दार बंद केले. मी प्रचंड घाबरलो होतो. श्वास सारखा वरखाली वरखाली होत होता. पण त्या दोघांना तो घडलेला प्रकार मी लगेच सांगितला आणि तेव्हाच बसच्या दारांवर आदळआपट सुरू झाली. बस जोरजोरात हलण्याचा प्रकारही चालूच होता. काहीसे विचित्र भयंकर असा आवाजही आम्हाला ऐकू येत होता. आम्ही समजून गेलो की हे त्या व्यक्तीचंच भूत आहे ते आणि ते आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही तिघेही प्रचंड घाबरलो होतो. काही वेळ हा प्रकार तसाच चालूच होता. भीतीमुळे आम्हाला झोपच लागली नाही आणि सकाळ होताच तो मेकॅनिक बस दुरुस्त न करता तसाच घाबरलेल्या अवस्थेत आपल्या घराच्या दिशेने सटकला. आणि आम्ही दोघे, मी आणि राजेश, तेथून जाणाऱ्या एका एसटीत बसून पुढच्या डेपोत पोहोचलो आणि एसटी बंद पडल्याची तक्रार नोंदवली. कुणालाही आमच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, आमच्यासोबत जे भयंकर घडले होते ते ऐकून. पण त्या रात्रीची ती भयानक घटना कायम आमच्या लक्षात राहिली. त्यानंतर मी तो जॉब सोडून दिला, पण एसटी चालक राजेश म्हात्रे आजही त्या जॉबवर आहे.
मित्र हो, या अनुभवाबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि त्यासोबत लाईक्स आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.
तुमच्याकडेही असे काही अनुभव किंवा गोष्टी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता.